आपण मस्त स्वादिष्ट अशी हरभऱ्याची चण्यांची भाजी बनवतो आहे. एकदा मी एका लग्नाला गेले होते, तिथे ही भाजी बनवली होती. भाजी दिसायला तर नेहमीप्रमाणे, पण वा किती स्वादिष्ट अशी, खाताना तिचा स्वाद कळाला आणि पुरीसोबत तर वाव, अगदी गरमागरम पुरीसोबत खूप स्वादिष्ट लागत होती ती. तर तीच भाजी आज आपण Manjusha's Kitchenमध्ये बनवू. तर नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर चला वेळ न घालवता लगेच भाजी बनवू, let's go. तर इथे मी घेतलेलं आहे खोबरं, 2 कांदे आहेत, 2 चमचे लाल मिरची पावडर आहे, धना पावडर आहे 1.5 चमचा आणि अद्रकचे बारीक एक तुकडा मी कट करून घेतला आहे मस्त असा, आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत. तर हा सर्व आहे मसाला. आपण जे भाजी बनवतोय मस्त अशी भाजी बनवतोय आपण हरभऱ्याची. तर इथे मस्त असा तवा छान गरम झालेला आहे आणि त्याच्यावरती मी मस्त असं खोबरं भाजून घेते आणि खोबरं छान मस्त असं भाजूनसुद्धा झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ एका ताटामध्ये. त्याच्यावर थोडं तेल टाकलं मी, म्हणजे छान असा रंग येतो भाजीला आणि ते छान खरपूस असं भाजलं जाते. आता नंतर इथे मी मस्त असा कांदा भाजून घेते. तर मी इथे थोडा जाडसरच कांदा कापला आहे, कारण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे म्हणून थोडा असं जाडसर कापला तरीही चालतो. कांदा खूप छान असा मस्त छान भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यावरती थोडंसं असं तेल टाकायचं आणि कांदा जरा जास्तच भाजायचा, म्हणजे त्याचा रंग बदलेल तोपर्यंत, कारण ह्याच कांद्यामुळे भाजीला खूप सुंदर असा रंग येतो आणि भाजी स्वादिष्ट बनते. तर आज आपण जी भाजी बनवतोय ती भाजी अगदी खूप छान लागते खाण्यासाठी आणि झटपट अशी बनली जाते आणि लगेच ही भाजी आपण तयार करू शकतो. तर आता कांदासुद्धा इथे मी मस्त असा भाजून घेतलेला आहे. ही आहे थोडीशी खसखस, काही मिरे, लवंग आहेत, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, पण खरंच खूप छान स्वाद येतो याच्याने. अगदी थोडीशीच खसखस घेतली मी इथे आणि गॅस बंद करून दिलेला आहे, कारण तवा गरम होता. तर त्याच्यावर ते थोडंसं असं भाजून घेतलं मी गरम तव्यावरतीच मस्त असं काही लवंग, मिरे आणि खसखस. तर हे सर्व मसाले मी आता मस्त असे मिक्सरला वाटून घेते. तर हे बघा, मस्त असे मी रात्रभर हे हरभरे भिजत ठेवलेले होते आणि मस्त असे भिजलेले आहेत ते आणि छान असे मऊ झालेले आहेत. रात्रभर पाण्यामध्ये मस्त असे भिजलेले आहेत ते. आता एका कुकरला मी मस्त असं पाणी टाकून घेतलं कुकरमध्ये आणि पाणी छान गरम होऊ दिलं आणि त्याच्यामध्ये हरभरे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. मस्त त्यांना शिजवायचे आहे. त्याच्यात थोडंसं असं तेल टाकायचं, म्हणजे छान असे मस्त लागतात ते, म्हणजे छान चव येते त्यांना. आणि आता कुकर लावून घ्यायचं आणि 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या मस्त अशा. आणि 4 शिट्ट्या झाल्यानंतर मस्त असं कुकर असं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यावरती हे बघा किती छान असे मऊ शिजलेले आहेत ते.
मस्त असे अगदी नरम झालेले आहेत, मऊ झालेले आहेत. अशाच प्रकारे हवे होते आपल्याला. तर आता मस्त असे हरभरे शिजलेले आहेत आणि मसालाही तयार झालेला आहे. हा मसाला मी आधी कोरडाच वाटून घेतला आणि नंतर त्याच्यात पाणी टाकून मस्त असा बारीक छान वाटून घेतलेला आहे. आता एका आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. कढई छान तापायला ठेवली मी इथे आणि मस्त आवडीनुसार आपलं इथे तेल टाकायचं आहे. येथे मी 5 पळ्या तेल टाकलेलं आहे. तरी मसाले भाजीला थोडं तेल जास्तच लागते, तरी तुमच्या आवडीनुसार टाका. तरी मी इथे 5 पळ्या टाकलेला आहे. तर मस्त छान तेल गरम झाल्यावरती मसाला आपल्याला ह्या तेलामध्ये तळायचा आहे. मस्त असा मसाला तळून घ्यायचा, अगदी छान रंग येईल, मस्त असा त्याला तेल सुटेल तोपर्यंत. छान तेलही सुटलेलं आहे आणि मसाल्याच्या भांड्याला हे थोडं आपल्या मिक्सरच्या भांड्याला थोडंसं मसाला राहिलेला होता, तर आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकून दिलं आणि नंतर टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे मस्त असा तेल सुटेल मसाल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंगही आलेला आहे आणि छान असं मस्त असं तेलही सुटलेलं आहे मस्त असं मसाल्याला. तर हे बघा, मस्त अशी आता इथे मी टमाटरची प्युरी करून घेतलेली आहे, एक टमाटरची. तर मस्त त्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. अगदी छान, अगदी सुंदर असा सुगंधही येत आहे भाजीचा. तर त्याच्यामध्येच आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान तेलही सुटलेलं आहे. तर आता मी इथे चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे आणि हा आहे गरम मसाला, तुम्ही जो नेहमी वापरत असाल तो घ्या. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचा आणि हे सर्व आता आपल्याला इथे टाकायचे आहे हरभरे. हे हरभरे आपण उकडलेले आहे छान मस्त असे, ते टाकून द्यायचे आहे आणि मस्त अशी घट्टसर ही भाजी करायची आहे आपल्याला. सर्व असं मिक्स करायचं म्हणजे ते मसाले लागतील मस्त हरभऱ्यांना. तर ही भाजी अगदी छान रेस्टॉरंट टाईप खूप छान लागते. तर इथे आपल्या आवडीनुसार पाणी टाका, तुम्हाला किती घट्टसर भाजी हवी आहे, किती पातळ हवी आहे, पण ही भाजी घट्टसरच खूप छान लागते. आणि Manjusha's Kitchenमध्ये आज आपण ती बनवतो आहे. अगदी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, खूप स्वादिष्ट आणि खूप छान लागते ही भाजी. ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा पुरीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. पुरीसोबत तर खूप छान लागते ही भाजी, मस्त अशी गरमागरम पुरीसोबत. तर आता थोडा वेळ आपण हिला झाकण ठेवून देऊ अर्धवट असं, म्हणजे छान असा भाजीला तरंग येईल. छान एक उकळी आलेली आहे, आम्ही गतका वगैरे असं म्हणतो, तर मस्त असा आलेला आहे तो. आणि आता मस्त अशी हिरवीगार ही कोथिंबीर माझ्या आवडीची आपण टाकून देऊ त्याच्यामध्ये. खूप छान असा सुगंधही येत आहे आणि खूप छान तुम्ही बघू शकता.
तर मस्त अशी तयार आहे हरभऱ्याची मसाली भाजी, स्वादिष्ट भाजी. ही भाजी मस्त अशी आपण ताट सजवू शकतो भाजीचं. तर भाजीसोबत मस्त असा भात, पापड, लोणचं, कांदा, टोमॅटो आणि एक गोड पदार्थ असला त्याच्यासोबत तर वाव, पाहुणचारच होईल जणू, झटपट आणि स्वादिष्ट असा. मस्त अशी आम्हाला भूक लागलेली आहे ही भाजी बघून. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्लीज बघत राहा Manjusha's kitchen आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईक करा आणि भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.